मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Ashoknagar भागातील सप्तशृंगी देवी मंदिर परिसरातील नागरिकांची पाण्यासाठी वणवण. सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, मात्र नाशिक महापालिकेच्या ढिसाळ नियोजनामुळे प्रभाग क्रमांक दहा मधील सप्तशृंगी मंदिर परिसरातील महिलांची पाण्यासाठी वणवण होत आहे. गंगापूर धरणामध्ये मुबलक पाणी आहे, मात्र प्रशासन कर्मचारी यांच्यात नियोजन नसल्यामुळे परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाल्याचे लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे. नाशिक महापालिकेचे शाखा अभियंता श्री बालाजी सूर्यकर यांना सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये बोलावून नागरिकांच्या वतीने घेराव घालण्यात आला होता. लोकप्रतिनिधींनी यापूर्वी वारंवार पाण्याच्या लाईनसाठी व टाकीसाठी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा केला होता, मात्र प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीतील नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो, मात्र या परिसरात पाणी नसल्यामुळे हा सण साजरा करण्याऐवजी महिलांना पाण्यासाठी हांडे घेऊन सप्तशृंगी देवी मंदिरात बसावे लागले. अशी वेळ या महिलांवर भर पावसाळ्यात आल्यामुळे महिलांनी व लोकप्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात नाराजगी व्यक्त केली आहे. येत्या शुक्रवारपर्यंत हा प्रश्न कायमस्वरूपी न मिटल्यास नाशिक महापालिका कार्यालयावर प्रभागातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, महिला एकत्रित करून हंडा मोर्चा काढण्यात येणार असल्याचे माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख दीपक मौले, उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे, सौ रोहिणी देवरे यांनी सांगितले आहे. यावेळी प्रभाग क्रमांक दहा सप्तशृंगी मंदिर परिसरातील शेकडो महिला पुरुष हांडे घेऊन यावेळी उपस्थित होते.
संपूर्ण दीड लाख लोकांना एम सातपूर महानगरपालिका फक्त दोन इंजिनियर आहे आणि ते दोन इंजिनियर आहे सिव्हिल बांधकामच्या विभागातून आत्ता दोन महिन्यापूर्वी ट्रान्सफर झाले. मग इथं टेक्निकल नियोजन करायला पूर्ण महानगरपालिकेत इंजिनियरच नसतील तर हा कसा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल? बरं, धारणकर साहेब झाले, संजय अडसरे झाले, गांगुर्डे झाले, आता यांना यांना दहा वेळा इथं बोलवण्याचा प्रयत्न करतो. हे त्यांच्या कॅबिनमध्ये तिथं बसून आणि आमचा प्रतिनिधी पाठवलाय. मला प्रतिनिधी पाठवणं म्हणजे फुकटचा पगार घेता का आपण?
जर लोकांची समस्या आहे तर त्यांनी इथे यायला पाहिजे होतं. नागरिकांच्या आज सणावाराचं नागपंचमीचा दिवस आहे, सगळ्या महिला इथं माणसं घरात आहे. यांना विचारलं मी, तुम्ही डबा घेऊन आले का डबा जेवायला जाणार आहे? तर ते म्हणे घरून डबा आणला. मग यांच्या बायकोला सकाळी पाणी असल्यामुळे डबा भरून आणता आला. आम्ही लोकांनी काय करायचं इथल्या? तर माझी महानगरपालिका प्रशासनाला एक विनंती आहे, ताबडतोब इंजिनियर स्टाफ भरा. आणि आत्ता ज्या ज्या वार्डातले नगरसेवक, आपण कोणाचे नाव नाही घेत आम्ही, पण ज्यांचं प्रेशर आहे त्यांच्या वार्डात पाणी हे सोडलं जातं. हे बिचारे अधिकारी त्यांना घाबरून पाणी इकडे तिकडे पळवलं जात आहे. आणि नेमकं आमच्या प्रभागात उताराला असून अगदी डोंगराच्या पायथ्याला पाण्याच्या हांड्याच्या जवळ बसलेले तरी पाणी नाही. मला वाटतं प्रशासनाच्या नियोजनात त्याचा अभाव आहे.
गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी मुबलक असं पाणी येत होतं, परंतु गेल्या दोन तीन महिन्यापासून या ठिकाणी अजिबात पाणी येत नाही. आणि पाणी तर सोडा, आपण एक तांब्या भरून पाणी पण महिलांना मिळत नाही. आणि आज नागपंचमी असताना नागाला पुजायला पाणी नाही. आणि हे अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून निवेदन दिले, सकाळपासून फोन करतोय, हे ढिम्मा अधिकारी हे फोन पण उचलत नाहीये आणि काही रिप्लाय पण देत नाहीये. एक लक्षात ठेवा, जर प्रभाग क्रमांक दहा मध्येच का असा प्रॉब्लेम येतोय, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी मुबलक पाणी आहे, पण प्रभाग प्रभाग क्रमांक दहा मध्येच पाणी का नाही याचाही आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. काय काय असं कारण आहे का त्या ठिकाणी मुबलक पाणी नाही, इथं पाणी नाहीये. त्यामुळं या ठिकाणी सर्व नागरिकांनी एक विनंती केली केलेली आम्हा सर्वांना की या ठिकाणी जर दोन दिवसात हा पाणी प्रश्न सुटला नाही तर शुक्रवारी सकाळी आठ वाजता या ठिकाणून राजीव गांधी भवन या ठिकाणी हंडा मोर्चा काढण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही नाशिक महानगरपालिकेवर राहील, प्रशासनावर जबाबदारी राहील. कारण आम्ही खूप वैतागलोय, निवेदन दिली, अधिकाऱ्यांना फोन केला, सर्वांना सरळ सांगितलं, परंतु कोणी दाद द्यायला तयार नाही. आणि आता लक्षात ठेवा, जर उद्या महानगरपालिकेने दोन दिवसात पाणी प्रश्न सोडवला नाही तर मग मात्र शुक्रवारी आम्ही हंडा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. त्याची सगळी जबाबदारी ही नाशिक महानगर प्रशासनावर राहील, तेवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
प्रभाग क्रमांक दहा मधील गेल्या सहा महिन्यापासून बऱ्याच एरियात पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. नागरिकांचे फोन येतात, आम्ही वालमन संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो, एक दिवसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आपलं धरणात मुबलक पाणी आहे, फक्त अधिकाऱ्यांच्या संगमनात म्हणायचं किंवा बुद्धी पुरस्कार हे सांगू शकत नाही, पण मुद्दाम दहा नंबर प्रभागाला पाणी पुरवठ्याच्या बाबतीत खूप त्रास दिला जातो. मागील एक वर्षापूर्वी आपण टाकीचा प्रस्ताव मंजूर करून ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यात दिरंगाई केल्यामुळे तो टेंडर रद्द झालं. परत नवीन टेंडर काढून आता वर्क ऑर्डर झालेली, लवकरात जलकुंभाचं कामही सुरू होणार आहे, पण त्याच्यापूर्वी जलकुंभ पूर्ण व्हायला कमीत कमी एक वर्ष लागणार आहे. तर एक वर्षाच्या आत जे नागरिकांना समस्या येणार आहेत त्यासाठी आज इथले नागरिक सर्व जमलेले आहेत. अक्षरशः आज सणाचा दिवस आहे, येथील प्रभागात नागरिकांना प्यायला पाणी नाही, सिडकोत मुबलक पाणी जाते, काही प्रभागांमध्ये मुबलक पाणी. इथं हेतू पुरस्कार आमच्या प्रभागात अधिकारी बुद्धी पुरस्कार नागरिकांना त्रास देते, हा आमचा नागरिकांच्या वतीने स्पष्ट आरोप आहे. आणि एवढ्या दोन दिवसात त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही तर इथले सर्व पक्षीय, थोडक्यात म्हणजे सर्व पक्षीय नागरिकांसह आम्ही राजीव गांधीवर आंदोलन करणार आहोत.
प्रभाग क्रमांक दहामध्ये अतिशय प्रॉब्लेम पाण्याचा चालू आहे, तरीसुद्धा हे प्रशासन दखल देत नाही. माझा तर असा आरोप आहे प्रशासनावरती की इथलं दहा नंबरचं पाणी साचून ते विकलं जातं गंगापूर रोडला, आणि त्यांना पाहिजे असेल प्रूफ तर मी प्रूफ द्यायला तयार आहे. कारण इत-, इथलं पाणी जातं कुठं? आजू आजूबाजूच्या प्रभागांमध्ये त्यांना अहो पाणी कमी पडत नाही, दिवस दिवसभर पाणी असतं. प्रभाग दहा असा काय न महानगरपालिकेचा दुश्मन बनला आहे की त्याला पाणी देत नाही. कित्येक वेळा यांना निवेदन दिले गेले, गेल्या दीड वर्षापासून पाठपुरावा करून सुद्धा हे अतिशय गेंड्याच्या कातडीचे बसलेले त्या याचे फक्त त्या खुर्च्या गरम करता आणि पैसे कसे खाता येतील याच्यावरती या प्रशासनाचं लक्ष आहे, पब्लिककडं बिलकुल लक्ष नाही आहे यांचं. कारण गेल्या तीन महिन्यापूर्वी बी मोर्चा काढला यांना ना मोर्चा काढला, पब्लिकचं बोलण्याकडे बिलकुल दुर्लक्ष नाही. आज सकाळी नऊ वाजेपासून मी स्वतः पंचवीस फोन केल्यावरती हा अधिकारी साधा फोन करू फोन उचलू शकत नाही. म्हणजे एवढा माजोरडापणा यांच्या मागं नेमका कोणाचा हात आहे की एवढे माजले हे? यांना आपण पब्लिकच्या करमधून पैसे देतो. दोन महिन्यापूर्वी सगळ्यांना आणून यांनी पाणीपट्टी, घरपट्टी, घरपोच दिली. एक महिला आहे फक्त, ती महिला आणि तिचं बाळ दोन जण आहे, त्यांना यांनी पाण्याचं महिन्याचं बिल चार हजार रुपये दिलेले आहे. यांचे असे तर कारनामे आहे आणि हे फक्त पैसे खायसाठी हे काही गोष्टी करता. आणि ऑफिसमध्ये या, तिथं आम्ही बघू, एकत्र बाजूला या, आम्ही म्हणजे मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी एका लोकांना सुविधा देण्यासाठी. आज सकाळपासून आज एवढे वरिष्ठ नगरसेवक इथं थांबून सुद्धा हा प्रकार घडतोय, तर आम जनतेला हे काय सरकार हे काय देणार आहे?
आज आम्ही सप्तशृंगी मंदिरामध्ये सगळे नागरिक जमा झालेलो आहे, कारण की तीन चार महिन्यापासून पाणी खूप खंडित येत आहे. कारण की मे महिन्यापासून तर पाऊस चालू आहे, तर पाण्याचं दुष्काळ हा यायलाच नको पाहिजे. नाशिकमध्ये एवढा पूर दिसतोय आणि जा सर्व नागरिक म्हटलं म्हणजे महिलांना तर पाणीशिवाय सकाळी उठल्यापासून पाणी लागतं आणि आज सणावाराचे दिवस आहेत. आता तर श्रावण चालू झालं म्हणजे सण चालू होतात, तर महिलांचा प्रॉब्लेम फक्त पाण्यासाठी. फक्त प्रशासनाला एकच सांगते की नेहमीचप्रमाणे जसं अगोदर पाणी चालू होतं, सुरळीत पाणी चालू होतं, आता का प्रॉब्लेम देतोय बा? ते सांगतात घरं वाढली, हे वाढलं, पण तुम्ही ते सांगूच नका, कारण की पाणी हे कंपल्सरी पहिले तर अगोदर इथं कंपल्सरी व्यवस्थित पाणी येत होतं. आता ह्या पाण्याचा प्रॉब्लेम काय हेचंच उत्तर आम्हाला द्या. आमचं आम्हाला काहीच म्हणजे कोणाशी रोख रुसवे नाही आहेत, फक्त पाणी नियमित दोन तास पाणी दिलं प्रेशरमध्ये तेवढंच पाहिजे. आम्ही सगळ्यांना एकच आवाहन करतो महापालिकेला, राजीव गांधी भवनमध्ये शुक्रवारी तर अंडा मोर्चा आला, त्याचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे. दोन दिवस दिलेलेच साहेबांना, साहेबांनी दोन दिवसात हा प्रश्न सोडायला पाहिजे, एवढंच सांगते.
या.
येत्या शुक्रवारी आम्ही हंडा मोर्चा काढणार आहोत. पाऊस आहे भरपूर, गोदावरीला जातोय पूर, परंतु त्रस्त आहे सातपूर. पाण्याच्या एका थेंबासाठी सातपूर सातपूरच्या महिला त्रस्त असून या ठिकाणी पाण्यासाठी वणवण करावं लागत आहे. याचा आम्ही मोर्चा नेणार आहोत.
आज खरं तर सणसुदीच्या लोकांना जेवण लवकर धंदा पण राहतो, कामा कामाला जावं लागतं. तर रोजचा प्रश्न हाच आहे आणि रोजची गरज हीच आहे की पाणी गरजेचं आहे. पण दोन महिने झाल्यापासून दोन महिने झाले इथं पाणी नाही, काहीच नाही. आम्ही नागरिकांनी निवेदन, नागरिक मावशींनी निवेदन देऊन झालं, बोलकरांनी निवेदन देऊन झालं, अरुण घुगेंनी निवेदन देऊन झालं, मौल्यांनी निवेदन, सर्वांनी निवेदन दिले, पण आजही इथं पाणीचा प्रश्न काही परमनंट सोल्युशन निघाला नाही. हे गढूळ पाणी गढूळ पाणी कारण देता देता हे दर पावसाळ्याला दर प्रत्येक रहिवाशाला त्रास राहतो. आम्ही नगरपालिकेला एकच आवाहन करणार आहे, परवा शुक्रवारी सकाळी आठ वाजता आम्ही राजीव गांधी भवनला हंडा मोर्चा काढणार आणि याची तुम्ही नोंद घ्यावी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.